नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm मध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, समजा तुम्ही शेती करताय आणि ते पेरणी अगोदरच्या म्हणजे ज्यावेळेस आपण शेतामध्ये पेरणी करतो त्याच्या अगोदर शेतीची मशागत व्यवस्थित केली, नांगरणी केली, कुळवणी केली, रोटावेटर मारला, सर्व गवत बाजूला काढून घेतलं, पूर्ण मशागत केली, रान भुसभुशीत केलं. पण तुमची पेरते वेळी जर पेरणी जर व्यवस्थित झाली नाही तर तुमच्या त्या मशागतीला काहीच अर्थ राहणार नाही. मग इथं पण तसंच आहे. तुम्ही तुम्ही शेळीपालनामध्ये तुम्हाला सर्व रोगराई माहिती आहे, लसीकरण माहिती आहे, तुम्हाला शेळीची डिलिव्हरी करता येते किंवा बऱ्याच गोष्टी तुम्हाला करता येतात, गाभण शेळीची काळजी घ्यायला येते. पण ज्यावेळेस तुम्ही शेळी बाजारातून आणता त्यावेळेस जर तिथे जर जनावर घेताना जर तुमचं चुकलं तर मग बाकीच्या गोष्टीला काहीच अर्थ राहणार नाही तुमच्या. मग त्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही शेळी खरेदी करताना तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजेत ते मी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे आहे शेळीचा कास बघणं. आता शेळीचा कास म्हणजे कसा आहे बघा, दोन्ही सड समान आहेत का शेळीची, किंवा एका सडातून दूध येते दुसऱ्या सडातून येत नाही, पाणी येते किंवा रक्त येते, अशा लालसर दूध येते, हे पण बघणं गरजेचं आहे. एखादी सड म्हणजे कसं आहे, निकामी झालेलं असते, कास एकदम फिट असायला पाहिजे, जास्त लोंबती नको, ह्या गोष्टी तुम्हाला बघता आल्या पाहिजेत शेळीपालनामध्ये. पण कास आणि दुसरी गोष्ट कसं आहे, बरेच जण काय करतात म्हणजे व्यापारी सांगतात व्यवस्थित पण लगेच पण विश्वास ठेवायचा नाही. सड दूध जर येत असेल तर सड थोडंसं म्हणजे त्याला दाबून बघायचं, म्हणजे घट्ट जर लागत असेल तर समजायचं त्याला दगडी वगैरे होऊन गेलेली आहे. आणि कास म्हणजे एकदम पिळपिळ व्यवस्थित चांगला कास असायला पाहिजे. गाभण शेळी असेल तर चिकच येते आणि जर सडी शेळी असेल तर दूध काढून बघायचं त्या शेळीचं. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, शेळी चालवणे. आता शेळी चालवणे म्हणजे काय, ती तुम्हाला बाजारात गेल्यानंतर शेळी सोडून दाखवतात चालवून. मग ते का चालवून दाखवतात की शेळी आंधळी आहे का, चालताना व्यवस्थित चालते का शेळी, ते पण बघणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही जर न चालवता ती शेळी आणली, जर शेळी नंतर जर समजा तुमची जर आंधळी जर असली शेळी तर काय फायदा आहे का त्याचा, पुन्हा काय करणार आहे तुम्ही एकदा शेळी जर आंधळी असली तर ती, त्याच्यामुळे शेळी चालवून बघणं पण तितकंच तितकंच गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला बाजारामध्ये कसं आहे, शेळीचं वय सुद्धा तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, शेळीचं वेत किती आहे ते पण तुम्हाला लक्षात येणं गरजेचं आहे. कारण शे आता ते वेत कशावर ओळखायचं आणि किंवा वय कशावर ओळखायचं शेळीचं, बघा शिंग, शिंगावून लक्षात येते की बाबा मागच्या साईडला कर म्हणजे असं गोल गोल म्हणजे असं शिंग तुम्हाला थोडंसं ज्या जिथून शिंगाची सुरुवात होते तिथे थोडंसं जाड किंवा पापुंद्रा असं गेल्यासारखं असं दिसत असते तुम्ही वयस्कर शेळीचं. आणि तिची त्वचा, तिचे केस, केस म्हणजे एकदम वृक्ष त्वचा असते, म्हणजे जसं काय कांती वगैरे कमी असणं केसामध्ये वगैरे, तेल चोपडे शेळी दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचे डोळे, डोळ्याहून पण लक्षात येत असते. डोळे म्हणजे कसं, डोळे एकदम पाणीदार, एकदम पाणीदार चांगले व्यवस्थित आहेत एकदम डोळे, तर ते पण बघणं महत्त्वाचं आहे. जर डोळ्यामध्ये एकदम असं खाली वगैरे मान करून उभारली शेळी आहे आणि जर डोळे वगैरे तिचे म्हणजे जास्त म्हणावं तसं म्हणजे ऍक्टिव्ह नाहीत तर ते पण बघणं गरजेचं आहे तुम्हाला. ती ह्या सर्व गोष्टी गोष्टींकडे तुमचं लक्ष असायला पाहिजे, हे पण महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि आजारी शेळी पण तुम्हाला ओळखती पाहिजे, ओळखता आली पाहिजे. तुम्ही सगळं कास वगैरे सर्व बघितले पण आजारी शेळी बघा, ज्यावेळेस बाजारात तुम्ही गेला शेळीची मान एकदम सरळ आहे, शेपूट खाली शेपूट खाली असेल किंवा तिचे थोडेसे केस उभं टाकलेले असतील, तर अशा जर अशी जर शेळी अजिबात तुम्ही खरेदी करू नका. कारण आल्यानंतर तिला काय ट्रीटमेंट करणार आहात तुम्ही? एकतर तुम्ही जर नवीन असाल किंवा जुने असाल तरी उगाच डोक्याला ताण होऊन जातो. त्याच्यामुळे आजारी पण शेळी तुम्हाला ओळखता आली पाहिजे. तिची केस असो, तिची शेपूट, आता शेपटी जर खाली खाल्ल्या बाजूने जर गेलेली असेल आणि किंवा जर केस जर तिचे जर उभे टाकलेले असतील थोडेफार, तर सहसा शेळी ते खरेदी घेऊ नका. आणि तिची मान मान एकदम खाली, डोळे म्हणजे अर्ध्यापर्यंतचे डोळे तिचे मिटले, म्हणजे असं एकदम तुम्ही बघू शकता की शेळी ज्यावेळेस तुम्हाला आजारी जनावर ओळखता पण येते लगेच बाजारामध्ये, थोडे अर्धे डोळे लावलेले असतात तिचे. तर ह्या सर्व निरीक्षणामुळे आजारी आजारी शेळी पण तुम्हाला ओळखता आली पाहिजे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेळी एकदम तब्येतीने जबरदस्त आहे, चालताना पण व्यवस्थितशीर चालते. अशी पण शेळी जास्त म्हणजे घेऊ नका, जास्त तंदुरुस्त असलेली. थोडीशी खराब शेळी चालते, ज्यावेळेस ती शेळी आपल्याकडे येते त्यावेळेस तिचं संगोपन पण चांगलं होतंय आणि आपल्याकडे आल्यानंतर सुधरत. जर ऑलरेडी जर तुम्ही जर जबरदस्त जर जनावर सुधर सुधारलेला आणि जर ते तुमच्याकडे खराब होण्याची पण तितकी शक्यता असते. हे बघा, शेळीचा निरोगीपणा महत्त्वाचा आहे अगोदर, हे लक्षात घ्या. आणि शेळीचं वय वेत, जास्तीत जास्त शेळीचं वय तिसरं चौथं, चौथ्या वेतापर्यंत शेळ्या ओके आहेत. पण बघा सहावं सातवं आठव्या वेतापर्यंत जर शेळ्या घेतल्या तर तुम्ही कुठंतरी शेळी आणणार, मग ती एखादी एक वेळेस वेळ जास्तीत जास्त एक वेळेस एकच वेत तुम्ही त्याचं घेणार, मग नंतरच्या वेळेस काय होते, ती शेळी तुम्हाला विकून टाकावी लागणार किंवा ती शेळी गाभत जात नाही नंतर. मग सुरुवातीला अशा शेळ्या म्हाताऱ्या शेळ्या घेऊन काहीच फायदा नाही त्याच्यामुळे. आणि पाठी पण घेऊ नका. आणि बघा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वेताच्या शेळ्या घ्या सहसा तुम्ही, आणि चांगल्या. हे बघा तोता तोतापरी, बिटल, सोजत, यमुनापरी, तुम्ही कोणत्याही बिटल असो, तुमचा आफ्रिकन बोर असो, कोणतीही शेळी घ्या, पण त्या जातीमध्ये चांगली सर्वोत्कृष्ट शेळी घ्या तुम्ही घेते वेळेस. गावरान उस्मानाबादी जरी शेळी घेतली घेतली तुम्ही उस्मानाबादी, तरी त्या त्या जातीमधील चांगली शेळी, टॉप क्वालिटीची, तिची कास दूध आहे का त्या शेळीला, ते पण महत्वाचं आहे बघणं तुम्ही, कारण बरेच जण ह्या गोष्टी बघत नाहीत. मग मला काय म्हणायचं, आणि ते लागवडीचा बोकड पण व्यवस्थित असो कोणताही. आता समजा तुमची शेळी कोणत्याही जातीची असो, समजा आता उस्मानाबादी शेळी, त्याला गावरान जर बोकड जर तुम्ही लावणार असाल, तुमच्याकडे बोकड गावरान आहे, फक्त तो बोकड जबरदस्त असायला पाहिजे, एकदम स्टड, म्हणजे त्याच्या अंगामध्ये एकदम असं तेजदार, ते एकदम ऍक्टिव्ह असायला पाहिजे, एकदम जबरदस्त, त्याला वेगळा खुराक, त्याचा सेपरेट खुराक असायला पाहिजे. असं त्याला म्हणजे ज्या वेळेस तो शेळी लागवड करतो त्याचा रिझल्ट तुम्ही बघितलेला पाहिजे. त्याने दूध पेले का, तो जुळ्यातला किंवा तिळ्यातला असावा तो विषय वेगळा, त्या काहीच गरज नाही. सिंगल जरी एकटा जरी जन्मले असेल तर तरी चालतो, पण पण फक्त तो चांगला सदृढ आणि निरोगी असला पाहिजे. आणि बोकडामार्फत पण अनेक आजार पसरले जात असतात, त्याच्यामुळे चांगला लागवडीचा बोकड पण चांगला तुम्ही ठेवणं गरजेचं आहे आपल्या फार्ममध्ये. मग शेळीची कास बघणं, शेळी चालवून बघणं, शेळीचं वेत किती आहे ओळखणं, वय किती आहे वय ओळखणं शेळीचं, आणि शेळी आजारी आहे का नाही हे ओळखणं, ह्या गोष्टी तुम्हाला बाजारामध्ये समजल्या पाहिजे ज्यावेळेस तुम्ही शेळी घ्यायला जाता त्यावेळेस. आणि जास्तीत जास्त दहा हजार ते पंधरा सोळा सतरा अठरा हजारपर्यंत तुम्हाला शेळी एक नंबरची शेळी भेटून भेटून जाते. आता माझ्या फार्ममध्ये आपले दोन तीन शेळ्या आहेत, सर्व शेळ्या एक शेळी एक शेळी आठ हजारला, एक नऊ हजारला, एक दहा हजारला आणली होती. तितक्या काय टॉपच्या शेळ्या नाहीत आपल्या, आपल्या गावरान शेळ्या आहेत, पण चांगल्या आहेत शेळ्या, जेणेकरून वेत पण चांगले देतात त्या. त्याच्यामुळे आता ह्या वेळेस दोन दोन पिले देण्याची गॅरंटी आहे शेळ्या, दोन शेळ्या आपल्या दोन दोन पिले शंभर टक्के देतील, आणि एक जी शेळी ती एक पिले देतील असं मला वाटते सध्याच्या ह्याला.
सांगायचा उद्देश काय, शेळी निवडताना व्यवस्थित निवडा, चांगली शेळी सदृढ चांगली असावी. बरेच जण काय करतात, फक्त शेळी दिसायला जबरदस्त म्हणजे तब्येत आहे चांगलं, जरा पोटबीट चांगलं आहे तर अशी पण शेळी. आणि शेळी गाभण शेळी खरेदी करा किंवा पिल्लावाली पिल्लावाली शेळी खरेदी करताना महत्वाची गोष्ट आहे हे पण पिल्ले शेळी पिल्ले पाजते का आधी ते पण बघा, कारण की बऱ्याच शेळ्या आपल्या पिल्लाला पाजत नाहीत पिल्लांना, कारण की व्यापारी दुसरं पिल्लू का खाली लावून देतात त्याला. हे लय महत्वाचं बघा, हे लक्षात ठेवा तुम्ही, कारण दोन्ही जबरदस्तीनं जर पिल्लं पाजवत असेल तर अजिबात शेळी घेऊ नका. पिल्लं दुसऱ्या शेळीची असू शकतात. जर शे शेळीनं एक पिल्लू देत दिलेली असली तर त्याला दुसऱ्या शेळी पिल्लाची जोड लावून ते व्यापारी विकत असतात. त्याच्यामुळे काय करायचं, शेळीला पूर्ण समोर पिल्ले पा पाजते का आणि शेळी व्यवस्थितशीर, कारण की बऱ्याच वेळेस काय होतं व्यापारी गच धरून शेळीला पिल्लं पाजवत असतात. तसं करू नका, तसं करू देऊ नका, कारण की पिल्लं पिल्लांची शेळी ज्यावेळेस घेताय त्यावेळेस शेळीला दूध आहे का, पिल्लं पाजते का हे पण लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस गाभण शेळी घेताय त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची, ती चीक येते का. एका दिवस बऱ्याच शेळ्या असतात की तिसऱ्या तिसऱ्या चार चार महिने गाभण होईपर्यंत दूध देतात, पण ते पण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. फक्त शेळी गाभण आहे का, थोडंसं पोट तिचं आलेलं आहे, शेळी मग तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात आलं पाहिजे की शेळी दोन पिल्ले देणार आहे का एक पिल्लू देणार, हे पण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. मग सांगायचा उद्देश हेच हेच आहे की शेळी खरेदी करताना पण तुम्हाला काय काळजी घेणं गरजेचं आहे. उगाच घटला कुठला तरी म्हणजे कुठंतरी एवढा कसा ओवा एखादी पिल्लू आणि चक्कच एकदम त्याचे केस वगैरे गळालेले आहेत किंवा लईच जास्तच खराब झालेली शेळी आहे, जेणेकरून आपल्याकडे आल्यानंतर ते जनावर बनणार नाही किंवा खूप मेहनत करावं लागेल, अशा शेळ्या तुम्ही खरेदी करू नका. चांगलं सदृढ निरोगी जनावर घ्यायला तुम्हाला आलं पाहिजे, ते व्यापारी असो किंवा शेतकरी असो. आणि सहसा व्यवहारात शेतकऱ्यांसोबत करा, कारण की बाजारच्या बाहेरच्या साईडलाच जास्त सौदे होत असतात, त्याच्यामुळं शेतकरी तुम्हाला ओळखता आला पाहिजे. शेतकऱ्याची शेळी तुम्हाला स्वस्तात आणि चांगली भेटत असते. आणि व्यापाऱ्याचं कसं आहे, थोडंसं रिस्क आहे, तुम्हाला जर अनुभव नसेल तर तुम्ही ज्या ज्या माणसांना तुमच्या म्हणजे तुमच्या संपर्कात जे व्यक्ती आहेत जर त्यांच्याकडून तुम्ही जर त्या त्याला सोबत घेऊन जर त्यांच्या निकषावरून जर शेळी जर खरेदी केली तरी पण चालते. तर सांगायचा उद्देश हेच आहे की हे पूर्ण गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि मग शेळी खरेदी खरेदी करा. तर बघा, हे आपण आजचा मुद्दा घेतलेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या Rebel Star Farmला, आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.